1 लाख रुपये लागणार आहे मित्रांनो. आणि ही गाडी तुम्हाला 2,60,000 ते 70 हजारला शोरूमला भेटणार आहे. आपण तुम्हाला देणार आहे शोरूम प्राइस. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं युनिक मोटरमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला नवरात्रीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नवरात्रीच्या शुभ मुहूर्तला आपण तुमच्यासाठी बुलेटचा आपण धमाकाच घेऊन आलेले आहेत. फुल स्टॉक आलेले मित्रांनो. बुलेटमध्ये तुम्ही बघू शकता, 2018ची मॅगव्हील वाली गाडी, फुल कंडिशनला, डबल डिस्क आहे मित्रांनो, मॅगव्हील लागलेले, गाडी फुल कंडिशनला, स्क्रॅचलेसला गाडी भेटणार आहे तुम्हाला मित्रांनो. पुढे डिस्क, मागं डिस्क, मॅगव्हील, बफिंग केलेले इंजनला तुम्ही बघू, एकदम क्लीन, एकदम स्वतःचं तोंड बघू शकता इंजन मध्ये तुम्ही, एवढा क्लीन इंजिन आहे. डबल डिस्क आहे, मॅगव्हील आहे, फुल कंडिशनला तुम्हाला मित्रांनो 2018ची गाडी तुम्हाला मित्रांनो भेटणार आहे. तर गाडीची घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो, लोन करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो कागदपत्र घेऊन यायचे, आधार card, pan card, ATM card आणि 3 महिन्याचं बँक स्टेटमेंट मित्रांनो. तर आपल्याकडे लोन फॅसिलिटी अख्ख्या महाराष्ट्रात उपलब्ध उपलब्ध आहे मित्रांनो. तर आपल्याला तुम्हाला लोन घेण्यासाठी तुम्हाला डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे कमीत कमी मित्रांनो फक्त आणि फक्त 50,000 रुपये. 50,000 रुपये घेऊन यायचं मित्रांनो. परत तुम्हाला सेकंड डील देणार आहे, बघू शकता तुम्ही. सेकंड डील आहे 2021 ची गाडी, सिग्नल मॉडेल आलेले मित्रांनो. 2021 ची सिग्नल मॉडेल, मॅगव्हील आहे, डबल डिस्क आहे, एबीएस आहे, फुल कंडिशनला तुम्हाला मित्रांनो, शोरूम कंडिशनला गाडी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर 2021 ची गाडी, याची पण प्राइस साठी तुम्हाला समोर समोर यायचं मित्रांनो आणि डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे फक्त आणि फक्त 50,000 रुपये. 50,000 रुपये मित्रांनो तुम्हाला घेऊन यायचं आहे. तसंच थर्ड डील आहे, तुम्ही बघू शकता, स्टँडर्ड मॉडेल. स्टँडर्ड मॉडेल तुम्हाला 2017ची स्टँडर्ड मॉडेल उपलब्ध आहे. फुल कंडिशनला तुम्हाला गाडी भेटणार आहे मित्रांनो. 2017ची गाडी आहे. तर याचे तुम्हाला डाऊन पेमेंटसाठी 1 लाख रुपये लागणार आहे मित्रांनो. आणि दुसरी अजून एक तुम्हाला जर बघू शकता, फुल आपल्याकडे स्टॉक आलेले मित्रांनो. फुल कंडिशनला तुम्हाला गाड्या भेटणार आहे. तर गाडी तुम्ही बघू शकता. अजून आपल्याकडं ब्लॅक स्टील कलर आहे, रेडिश रेड आहे, अजून ब्लॅक जेट कलर आहे. अजून आपल्याकडे शोरूम गाडी उपलब्ध आहे मित्रांनो. ज्यांना कोणालाही शोरूमला जायचंय, शोरूम गाडी आपल्याकडे आलेले. फक्त 6 ते 7 महिन्याची गाडी मित्रांनो. 6 ते 7 महिन्याची गाडी तुम्हाला गाडी भेटणार आहे. तर ज्यांना कोणालाही गाडी घ्यायची असेल तर आपल्याकडं शोरूम गाडी उपलब्ध झालेली आहे. घेऊन यायचे फक्त 50,000 रुपये. किती? 50,000 रुपये तुम्हाला मित्रांनो घेऊन यायचंय आणि शोरूम गाडी तुम्हाला घरी घेऊन जायचंय. तर 10% जीएसटी सरकारने आपल्याला तुम्हाला आता आपल्याला माफ केलेलं आहे मित्रांनो. खुशखबर आहे, आपल्या जेवढे पण भारतीयांना सगळ्यांना 10% जीएसटी मध्ये सूट भेटलेली आहे. तर ज्यांना कोणाला आलेले ही गाडी तुम्हाला.